तळोदा शहर हादरलं, पुन्हा एकदा बिबट्याचा कहर, दोन वासरांचा बळी. तळोदा शहरालगत असलेल्या विद्यानगरी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याने रक्तरंजित हल्ला केलाय. अतुल दगडू कर्णकार यांच्या शेतातील झोपडीजवळच्या गोठ्यात मध्यरात्री बिबट्याने घुसखोरी करत दोन निष्पाप वासरांचा जागीच बळी घेतला. विद्यानगरीपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर ही गेल्या 2 महिन्यातील पाचवी घटना. यामुळे परिसरात भीतीचं सावट पसरलं असून ग्रामस्थ रात्री झोपायलाही घाबरत आहेत. जनतेचा आक्रोश. बिबट्या रोज येतो, पण वनविभाग फक्त पाहतो. पिंजरा लावतात, पण बिबट्या पकडायचा कोणीच नाही. स्थानिकांचा संताप आता उफाळून आलाय. वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असले तरी आतापर्यंत बिबट्याला जेरबंद करण्यात पूर्ण अपयश आलाय. बिबट्याने मनुष्यवस्तीपर्यंत धाडसी हल्ले सुरू ठेवल्याने तळोदा शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी अतुल कर्णकार यांची मागणी, बिबट्या जेरबंद करून आमचं जनावरांचं नुकसान थांबवा, मानवी जीवा सुरक्षिततेची हमी द्या. परिवर्तन 24 न्यूजचा थेट सवाल, 2 महिन्यात 5 हल्ले, तरीही वन विभाग झोपेत का? तळोद्यात बिबट्याचा जंगलात वावर कमी की वन विभागाचा निष्काळजीपणा जास्त? पाहत रहा परिवर्तन 24 न्यूज, सत्य, सरळ आणि बेधडक.
मी अतुल दगडू कर्णकार, विद्यानगरीमध्ये माझे शेत आहे. सर्वे नंबर 266 2ब. मध्यरात्री आज 2च्या सुमारास दोन वासरू आणि बिबट्याने हल्ला केला. मी फॉरेस्टवाल्यांना फोन केल्यानंतर ते लगेच इथं आले आणि त्यांनी पंचनामा केला. तरीही मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला विनंती करतो की त्यांनी पिंजरा लावावा, कारण इथं कॉलनी लगत माझे क्षेत्र आहे, त्यामुळे इथं लवकरात लवकर पिंजरा लावा ही विनंती करतो.